Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईक वरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
म्हैसाळ येथे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. म्हैसाळ जिल्हा परिषद गटाचे उमेदवार नीलम महादेव दबडे, टाकळी पंचायत समिती गणाच्या उमेदवार मोहिनी प्रमोद वाघमारे तसेच म्हैसाळ पंचायत समिती गणाच्या उमेदवार कविता गणेश निकम यांच्या प्रचाराचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. प्रारंभी मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून प्रचार मोहिमेला अधिकृत सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांशी संवाद साधताना आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांचे महत्त्व अधोरेखित केले. गावागावातील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये सक्षम, अभ्यासू आणि प्रामाणिक प्रतिनिधी असणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. विकासाभिमुख विचारसरणी असलेले नेतृत्व निवडून दिल्यास परिसराचा सर्वांगीण विकास साधता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी उमेदवारांनीही मतदारांशी संवाद साधत आपल्या विकासाच्या भूमिका मांडल्या. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवणे, पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी सातत्याने पाठपुरावा करणे तसेच महिलांसाठी व युवकांसाठी विशेष विकासात्मक उपक्रम राबवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमास परिसरातील नागरिक, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. प्रचाराच्या निमित्ताने संपूर्ण म्हैसाळ परिसरात उत्साहाचे आणि निवडणुकीचे वातावरण निर्माण झाले असून आगामी निवडणुकीत या उमेदवारांना मोठा प्रतिसाद मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा रणधुमाळी चालू झाली. आता शेवटचा माघार घ्यायचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून सात दिवस आपल्याला प्रचाराला मिळतात. त्यामुळं आज मी म्हैसाळमध्ये आहे. म्हैसाळमध्ये पण आमचे चांगले तगडे उमेदवार इथं दबडे असतील, निकम असतील आणि मला वाटतं बका वाघमारे मॅडम आहेत, नरवाडचे आहेत. असे तिन्ही उमेदवार तगडे उमेदवार इथं लागलेले आहेत टाकळी बोलवाडचे. आणि ह्या दृष्टिकोनातून आज म्हैसाळचा जर विभाग बघितला, सगळा बघितला तर आज इथं जवळजवळ बाबा जवळजवळ पंच्याहत्तर टक्के जवळजवळ म्हैसाळ आणि ह्या परिसरातली ह्या जिल्हा परिषद गटातली कामं झालेली आहेत. राहिलेली कामं पंचवीस टक्के आहेत. आता जे उमेदवार इथे येणार आहेत तिने ह्यांना सगळ्यांना जनतेनं हेच विचारावं की आता दहा पंधरा वर्षामध्ये आपण आमच्या गावासाठी किती पैसा आणणार, किती विकास केला. विकास हा महत्वाचा आहे. विकास सेंटर करून आपण सगळ्यांनी मतदान करावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही विनंती करायला इथं आलेलो आहे. आणि सगळ्या माता बहिणी आणि सर्व मतदार बंधूंना सगळ्यांना माझी विनंती आहे, विकासाबरोबर आपण चला. विकास थांबणार नाही, महाराष्ट्र थांबणार नाही, तसा विकास थांबणार नाही. त्या दृष्टिकोनातून आपण पाच तारखेला कमळा पुढचं बटन दाबायचं आहे आणि कमळाला आणि ह्या सर्व उमेदवारांना आमच्या मध्य आपण त्यांना निवडून द्यायचे आहे, एवढीच विनंती. धन्यवाद.